जय शिवराय, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन का चालू आहे हे पहिलं समजलं पाहिजे. मागील 15 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथे पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला नाही तर हा महाराष्ट्राचा सबंध या देशाचा मानबिंदू शर्मेने झुकलेला आहे. मात्र या सरकारने कसलंही गांभीर्य घेतलेलं नाही. आम्ही सबंध शिवप्रेमी दुसऱ्या दिवशी SP ऑफिसला गेलो होतो. त्या जे कॉन्ट्रॅक्टर आहे, गुत्तेदार आहे, संबंधित अधिकारी आहे व मंत्री आहे यांच्यावर गुन्हे दाखल करा. आम्ही जी घटनेने अधिकार दिलाय त्या घटनेच्या अधिकाराने आम्ही निवेदन देऊन मागणी करायला गेलो होतो. मात्र प्रशासनाने त्याची कुठलीही दखल घेतली नाही. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त मताचं राजकारण करण्यासाठी पाहिजे. त्याच्यानंतर परत आम्ही SP ऑफिसला निवेदन घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की तात्काळ गुन्हे दाखल करा आणि संबंधितांना अटक करा. तरी देखील गुन्हे दाखल झालेले नाहीत. त्यानंतर मग आपल्या शिवराज्य सेवा समिती धाराशिवचे मावळे निर्णय घेतला की ज्या छत्रपतीसाठी आपण जीवाची बाजी लावतो त्या छत्रपतींचा आज अस्मितेचा कडेलोट केलेला आहे या सरकारनं. तर त्या घटनेचा निषेध व इतर जे काय त्या ठिकाणचे संबंधित लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपण स्वतःहून उपोषणाला बसू. या 5 मावळ्यांनी आज 6वा दिवस आहे अमरण उपोषण चालू केलेलं आहे, पण प्रशासनाने याची कुठलीही गांभीर्याने दखल घेतलेली नाही. साधी गोष्ट होती, आपल्या मावळ्यांचं एवढंच म्हणणं होतं दोन शब्दामध्ये की संबंधितावर आपल्या जिल्ह्यातून गुन्हा दाखल व्हावा, बाकी दुसरी कुठलीही मागणी नव्हती. मात्र प्रशासनावर असेल, पोलीस प्रशासनावर असेल, इतका दबाव कशाचा आहे हे समजत नाही आणि त्यांनीही इतक्या दबावाखाली राहू नये एवढी संबंध आमची शिवभक्तांची इच्छा आहे. आज तुम्ही गुन्हा दाखल करा, आमचे बांधव तात्काळ उठतील.
फक्त दोन माणसावर आतापर्यंत कारवाई झालेली आहे. फक्त ह्याच्यामध्ये का तो दोनच माणसं दोषी होते का? 6 कोटीचं टेंडर काढलेलं आहे. त्याचं टेंडर काढताना शासकीय प्रक्रिया झाली नसेल का? पुतळ्याचं स्ट्रक्चर ऑडिट झालेलं नसेल का? त्याच्यामध्ये संबंधित मंत्री कोण होते? त्यांनी उद्घाटनाला तिथं आलेले होते. उद्घाटक दुसरे जरी असले तर संबंधित मंत्र्याचं, त्यातल्या डिपार्टमेंटचं, नेव्ही असेल किंवा PWD असेल, हे संयुक्त काम केलेलं आहे. त्यांनी पुतळा जेव्हा स्ट्रक्चर ऑडिट पूर्ण तयार झालं, हँडवर्क करून घेताना ह्याची पूर्ण जबाबदारी स्वीकारलेली आहे का? हे कुठलेही उत्तर द्यायला तयार नाहीत. त्याच्यामुळे आज आपले 5 मावळे 6वा दिवस आज उपोषणाला बसलेले आहेत. साधी मागणी आहे प्रशासनाला, आमची आणखी पण विनंती आहे की आम्ही घटनेनं जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या हिशोबानंच आम्ही चाललेलो आहोत. आम्ही कुठलाही हिंसक वळण उचललेलं नाही. आणखीन याच ठिकाणी जर दुसरे काय प्रकार घडला असता तर संबंध महाराष्ट्र पेटून गेला असता. पण ही शिवरायांचे मावळे आहेत आणि पण संविधानावर अधिकार जो विश्वास आहे त्या विश्वासानंच चाललेले आहेत. याची आम्हाला विनंती आहे तुम्हाला की आजच्या आज तात्काळ आपल्या SP साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी त्या संबंधितावर गुन्हा दाखल करावा व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याचे यासह आम्हाला शिवभक्तांना आश्वासन द्यावे. एवढंच बोलतो. जय शिवराय.
जय शिवराय. साधी आणि सरळ मागणी असताना प्रशासनावर कोणाचा दबाव आहे, याच्यात काय होतंय, राजकारण कोणाचं आहे, आम्हाला काही माहित नाही. 20 वर्षाचं या संघटनेचं रेप्युटेशन, कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, या लोकांनी हे जे मावळे 20 वर्ष झालं कष्ट घेतात, या अनुषंगानं सामाजिक विषयालाच कधीही हात घातलेला आहे. आता जो विषय आता तुम्हाला प्रशासनाला किंवा सरकारला छत्रपती शिवरायांच्या बाबतीत असं काय व्हावं असं वाटतं, त्यावेळी आम्ही गुन्हा नोंद करून घेऊ. झालेली घटना थोडी आहे का? साध्या साध्या भावना. 8-10 दिवसापूर्वी ज्यावेळी आम्ही आनंदनगर पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळी त्यांनी 2 दिवसांना या तुमचा 0 आवर मध्ये आम्ही गुन्हा नोंद करून घेऊ. 2 म्हणजे हे जी भूमिका चालढकलपणाची आहे तीच आज आहे. 4 मावळे 5 मावळे आज तिथं जीवाची बाजी लावून आहेत. नेमकं अडचण काय आहे ही तरी समजावी समाजाला. उद्या चालून संविधानातल्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला पायंडा पाडून दिलाय, त्या बाबतीतच आपण सर्व विचार करून मावळे त्याची मागणी करतोय. याच्यात जर तुम्हाला प्रशासन म्हणून गैर वाटत असेल, आता तुम्ही कुणीही प्रतिनिधी तुमचा यावा आणि पोरांनो ही तुमची मागणी ही जी आहे ती कायद्याच्या चौकटीत बसत नाही, आम्ही उठायला तयार आहे.
कुठला रामगिरी महाराज आहे, त्या महाराजावर 60-60 गुन्हे नोंद होतात. माझ्या महाराजावर एवढं मोठं बालंड आणलं का आलं हे माहित नाही, याचा तपास करणं काम प्रशासनाचं आहे. एवढी मोठी पहिल्यापासूनची धाराशिव शहरातली एक सर्वांना प्रत्येक समाजातील समाज घटकांना घेऊन चालणारी एक संघटना, या संघटनेच्या या मागणीला जर तुम्ही दाद देत नसाल तर सर्वसामान्य लोक इथं मंडप टाकून कुठेही बसतात, त्यांना तर कोण विचारतच नसेल. साधी साधी गोष्ट आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांना मानबिंदू मानतोय. त्या महाराजाच्या बाबतीत जर तुम्ही FIR दाखल करून घ्यायलाच तयार नसाल आणि कायद्याच्या चौकटीतनं तुम्ही काहीतरी गोष्टी आम्हाला सांगत असाल आणि पुढे नेत असाल तर हे ठिय्या आंदोलन जे आहे, हे ठिय्या आंदोलन करायची वेळ काय यावी? 6 दिवस तुम्ही अशी का वाट बघावी? पोलीस प्रशासनाला एवढा वेळ व्यर्थच आहे हा. आमची मागणी 6 दिवसापूर्वी जर तुम्ही थोडं कन्व्हिन्स करून घेतली असती तर विषय तिथंच थांबला असता. तर माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की ही आपलं शहर, आपला जिल्हा, आपला तालुका असाच शांत राहावा, शांत नांदावा, यासाठीच शिवराज्याभिषेक सोहळा समितीनं 20 वर्ष झालं अविरत कष्ट केलंय. कलेक्टर साहेब नवीन असतील किंवा SP साहेब नवीन असतील, यांना जुन्या जाणकारांनी ह्या विषयाची जाण करून द्यावी आणि आमची ही मागणी रास्त असेल तर तुम्ही FIR ची पोच आम्हाला इथं द्यावी. आमचे मावळे तुमच्याच हातून, सर्वसामान्य कुणालाही करा, त्यांच्या हातून ते सरबत विषय संपला. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ के, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज शिवराज्याभिषेक सोहळा समिती यांनी छत्रपती शिवाजी महाराज मालवण येथील दुर्घटनेत जे काय आरोपी आहेत त्यांच्यावर सदोष गुन्हा नोंद करावा, सकल धाराशिव प्रेमीतर्फे धाराशिवमध्ये हा गुन्हा नोंद करावा म्हणून हे आज शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे आज 5 मावळे महाराष्ट्राची अस्मिता, देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची अस्मिता घेऊन उपोषणाला बसले. पोलीस प्रशासन शासकीय प्रशासन याच्याकडे थोडीही दाद देत नाही. आज आज हे शिवप्रेमी या उग्र आंदोलनाला का उतरले याचं उत्तर पोलीस प्रशासन या प्रशासनाने आज देण्याची गरज आहे. कारण महाराष्ट्राची अस्मिता आणि देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं तरी 33 कोटी देवाची फलटण बाद होते. या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या महाराष्ट्रात, या देशातच आज सहन केला जाणार नाही. आम्ही अखिल भारतीय छावा संघटना, शिवराज्याभिषेक सोहळा समिती यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे, कारण त्यांचं उपोषण मार्गानं आंदोलन आहे. आमचा छावाचा हा आक्रमकतेचा इशारा आहे, कारण पोलीस प्रशासनाने इथं त्याची नोंद घ्यावी आणि प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि सदर आरोपीवर धाराशिवमध्ये गुन्हा नोंद झाला पाहिजे. राज ठाकरेंनी आंदोलन केलं तर त्याच्यावर 150-150 गुन्हे दाखल होतात. तर शिवगिरी महाराज त्यांनी त्यांच्यावर 70-70 गुन्हे नोंद होतात. आणि भारताची अस्मिता, दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाल्यानंतर शिवप्रेमींना उपोषण करावं लागतंय, ही तेवढीच खेदजनक बाब आहे. कारण पोलीस प्रशासनानं आम्ही SP समोर गेल्यानंतर निवेदन दिला, SP ला वेळ नाही का? पोलीस प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतंय. आम्ही ज्यावेळेस निवेदन घेऊन जातो, आम्हाला काही कामं नाहीत का? आम्ही काही घरचे कामं करतोत का? हा सामाजिक मुद्दा आहे, हा अस्मितेचा विषय आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनानं आजच्या आज गुन्हा नोंद करावा, नाहीतर येणाऱ्या ह्याच या ठिकाणी येणाऱ्या ह्या जिम्मेदारीला आपण सर्व प्रशासन जबाबदार राहतात, याची तत्काळ नोंद घेण्यात यावी. छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के. आणि मालवण येथील दुर्घटना झालेल्या आरोपींना धाराशिवमध्ये गुन्हा नोंद प्रशासनानं गुन्हा नोंद इथं केलाच पाहिजे. जय भवानी, धन्यवाद.
शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. माझे पोलीस मित्र बांधवांना एक विनंती आहे, ज्यावेळेस आम्ही राज ठाकरे साहेबांना अडवलं होतं, जाब विचारायचा प्रयत्न केलता, त्यावेळेस ह्याच पोलीस बांधवांनी फिर्यादी होऊन आमच्यावर गुन्हे दाखल केले. आणि ज्यावेळेस आमच्या राजावर वेळी ते राजाचा पुतळा पडतो, मी मालवणला जाऊन आलोय, त्याचा तिथं काय अवस्था झाली त्या ठिकाणची आम्ही डोळ्यांना बघून आलोय. आणि एवढी वाईट घटना घडून सुद्धा जर पोलीस डिपार्टमेंट SP साहेब म्हणत असताना आमच्यावर वरनं दबाव आहे, तर SP साहेबांनी ते समोर येऊन सांगायचं की ते दबाव कोणाचा होता, तरी कबूल करायचं हा दबाव कोणाचा आहे ते.
आमच्यावर गुन्हे दाखल करायचे म्हणजे पोलीस फिर्यादी होतात आणि त्यांच्यावर त्या आरोप दोषीवर गुन्हा दाखल करायचे, आमचे 5 मावळे उपोषणाला बसले तर गुन्हा दाखल होत नाही. म्हणजे इथं कुठंतरी दाल में काला आहे हे लक्षात येतंय. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि थोडा वेळ वाट बघू, लोकशाहीच्या पद्धतीने चांगला चालू आहे. उद्या कोणी म्हणायला नको तुम्ही पहिल्यांदा आक्रमक झालता. आम्ही वाट बघू दुपारपर्यंत. जर दुपारपर्यंत तिकडून काय रिस्पॉन्स आला नाही तर काही घटना घडल्या तर ह्याला जिम्मेदार पोलीस डिपार्टमेंट, शासन, प्रशासन राहील. एवढंच बोलतो आणि थांबतो.
अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवराय. आज आपल्या दैवताचा पुतळा कोसळून, स्मारक कोसळून, ते कोसळला म्हणण्यापेक्षा आमची अस्मिता कोसळली आम्हाला असं वाटतं. आणि ज्यावेळेस आम्ही प्रशासनाकडे जातो आमची तक्रार घ्या, त्यावेळेस आम्हाला सांगितलं जातं की आमच्याकडे गुन्हा नोंद करून घेता येत नाही. बरं, आम्ही त्यांना स्पष्ट म्हणलं, साहेब आम्ही काय वकील नाही किंवा आम्हाला काय घ्यायचं ज्ञान नाही, तुम्ही आम्हाला दोन शब्दात लेखी द्या की आम्हाला इथं गुन्हा नोंद करून घेता येत नाही. जर घेता येत नाही तर तुम्हाला 4 वेळेस लेखी द्यायला काय अडचण आहे? तरी आम्हाला उडवडीची उत्तरं दिली जातात. ज्या वेळेस त्यांना म्हणलं बरं तुम्हाला गुन्हा नोंद करून का घेता येत नाही, तर ते म्हणतात दबाव आहे. त्यांनी मीडियासमोर येऊन सांगा की आम्हाला वरनं कुणाकडून दबाव आहे काय, त्याच्यावरही आम्ही उपोषण सोडतो. तुम्ही स्पष्ट सांगा आम्हाला, या माणसानं स्पष्ट सांगितलंय की छत्रपतीचं स्मारक कोसळलंय, तो त्या गुन्हेगारावर गुन्हा नोंद करून गेल्यास आम्हाला शासनाचा या व्यक्तीचा दबाव आहे. त्या व्यक्तीचं नाव जाहीर करा, सगळे शिवभक्त एका मिनिटात इथं जातील आणि त्या व्यक्तीचा कसा कार्यक्रम करायचा ते आम्ही शिवभक्त त्या पद्धतीनं त्याच्या घरी जाऊन करू, एवढं तुम्हाला सांगतो. अहो, छत्रपतीचं स्मारक उभा करताना किती काळजी घेतली पाहिजे, किती शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्याचं नियोजन केलं पाहिजे. 2 कोटी 40 लाख जर स्मारकाला खर्च आहे आणि 2 कोटी 2 लाख रुपये तुम्ही उद्घाटनाचा खर्च करताय, ही कुठं तर दुर्दैव आहे. बरं, आमच्या राजगादी काल स्वतः इथे येऊन SP साहेबांना लिहून विनंती केली की आमच्या उपोषणकर्त्याची दखल घ्या, त्या संबंधित जे आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद करा. तर तुम्ही आमच्या राजगादीला सुद्धा मान दिलाय, म्हणजे आमच्या किती भावनाचा तुम्ही उद्रेक व्हायचा वाट बघत आहे. एकच सांगतो, छत्रपतीपेक्षा आम्हाला कुणीही मोठं नाही. त्यामुळं तुम्ही जर दखल घेतली नाही तर आमच्या भावनेचा आता अंत पाहू नका. जे काही घडेल त्याला तुम्ही सर्वस्वी जबाबदार राहाल, एवढंच विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.